नमस्कार आयकॉन महाराष्ट्रामध्ये आपल्या आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील वाळूज्योतीव औद्योगिक महानगरामध्ये हनुमान चालिसा प्रतिसादच्या वतीनं सध्या रक्ताचा तुटवडा असल्याने रक्तान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात वाळू महानगर व छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनी प्रतिसाद दिला या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग व विविध कंपन्यांतील नागरिकांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले यामध्ये रक्तान श्रेष्ठ व दान आहे असं म्हणत हनुमान चालिसा प्रत्यक्षांच्या वतीने मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान करून आपल्याला शेवाभाव जपला आहे आपणही एक वेळ अवश्य रक्तदान करा असे हनुमान चालिसा प्रत्यक्षांच्या वतीने सांगण्यात आले ओपनिंग मागच्या महिन्यामध्ये झालेली आहे आणि या हनुमान चालीस प्रतिष्ठानचे उद्देश आहे फक्त त्याच्यामध्ये हिंदू धर्माची जनजागृती नाही तर जे लोक लाईनमध्ये असतील किंवा शस्त्री क्षेत्रामध्ये खूप परेशान लोक येतात त्या लोकांना हनुमान चालीस प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करण्याचा उपक्रम आहे आणि आजचा जो ब्लड डोनेशन कॅम्प पण लावला आहे त्या हनुमान चालीस प्रतिष्ठानच्या निमित्तानं त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी गाडेकर साहेब आहेत त्यांचा वाढदिवस आहे आज आणि पवार साहेब आहेत त्यांचा पण वाढदिवस आहे तर दोघांच्या वाढदिवसानिमित्त यांना ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करायचं आणि आश्रमामध्ये पण आज काही फळ वाटप पुस्तक वाटप असे बरेच प्रोग्राम यांनी आज राबवले आणि या कॅम्पचा मेन उद्देश असा आहे की जे गोरगरीब मुलं आहेत किंवा एम आय डी सीतले काही कर्मचारी असतील यांना कधी कोणत्याही वेळी जर हॉस्पिटलमध्ये रस्तं तर म्हणजे कंतप जर भासली भासले कंत्राडा जर भासला तर यांना आमच्या ब्लट बँक बँकच्या माध्यमातून यांना पत्र डाळ जाईल आणि त्याचबरोबर नव भारत फाउंडेशनचे का जे कार्यकर्ते आहेत उपाध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागातून जे काही लोक छत्रपती पैसा महिन्यामध्ये त्यांना अँजीओग्राफ्टी एनजीओग्राफ्ट आणि जे काही इतर जास्त आजार असतील त्याच्या ऑपरेशन कुठे टिकले आहेत त्यांच्याकडे पैसे नाही आहेत अशा लोकांसाठी हनुमानचालित प्रतिष्ठान नव भारत फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही चौकशीलाच करून टाकतो आज तुम्ही आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं सामाजिक उपक्रम आम्ही याच्या अगोदर निश्चित केले ज्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये गरज पडते किंवा माझी सतरा समविण्यावर माझे कोचिंग क्लास आहे मी मागच्या दीड वर्षापासून पोलीस भरती एकवी रुपये फीस घेत नाही मुलांना फ्रीमध्ये मोफत शिक्षण देतो आणि जे लोक शहीद झालेले आहेत त्यांना आपण आपल्या राहायची पण

जन्म छत्रपती शिवरायांच्या महापाला आमचे उत्तर घेणं आणि लोकांपर्यंत पोहोचवून आणि लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हेच आमच्या हल्ला हिंदुस्थानचं आणि नवतन भारत फाउंडेशनचं काम आहे रक्तात मी एवढंच आवाहन करेन की काही लोक घाबरतात की ब्लड डोनेशन करावं हो की नाही करावं आपण जेव्हा ब्लड डोनेट करतो आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशनची कॅपॅसिटी वाढते आणि ब्लड डोनेट केल्याच्या नंतर याचा अर्थ असा होत नाही की आपल्या शरीरातला ब्लड संपणार आहे नंतर आठ आठ घंट्यानंतरच आपलं लि सर्क्युलेशन चालू होतं आणि ब्लड डोनेट केल्याच्यामुळं ब्लड डोनेट केल्यामुळं आपल्या शरीराला लग्न संपणार नाही आहे पण आपल्या रक्तदात्यामुळं एखाद्या रुग्णाचा जीव वाचू शकतो आणि <laughs> एका जसं सीमेवर जवान हे लोकांचा जीव वाचवतात ते तिकडं युद्ध करतात तसं आपणही आपल्या भागामध्ये युद्ध करू शकतो कारण आपण जर रक्तदान केलं तर आपल्यामुळं दोन तीन रुग्णांचा जीव वाचू शकतो आणि त्याच्यापेक्षा मला वाटत नाही पण रक्त कामासाठी गोविंद पाटील सर्वप्रथम मी सांगा की हनुमान चालित प्रतिष्ठानचे पदाधिकारी आहेत खूप शुभेच्छा जेणेकरून यांच्या आज वाढदिवसामुळं आणि यांच्या हनुमान चालित प्रतिष्ठानमध्ये यांचं जे योगदान लाभलेलं आहे योगदानामुळे आज पन्नास बॅग म्हणजे आज शंभर लोकांच्या रुग्णांचे जीव वाचवण्याचं काम यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून मी आज करतोय यांना खूप खूप शुभेच्छा यांचे असेच उपक्रम तिथून पुढे चालू राहत आणि मी या समाज समाजातल्या योग्य समोर आवाहन करतो की तुम्ही रक्तदान करा कारण तुमच्या रक्तदान केल्यानं तुम्हाला एक दिवस थोडा पाहतो त्रास होऊ शकतो किंवा होणार नाही तुमच्या एका दिवसाच्या रक्तदानामुळं तुम्ही कुठल्याही एखाद्या रुग्णाचा जीव वागू शकता आणि अन्नदान आणि रक्तदान हे खूप श्रेष्ठ कार्य आहे मी सर्व माझ्या तरुण मंडळींना आणि माझ्या मित्र आवाहन करतो की तुमच्या माध्यमातून जेवढे ब्लड डोनेशन कॅम्प तुम्हाला करता येतील तेवढे करा कारण मागच्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये एवढं मोठी ब्लड डोनेशन ब्लड कॅम्प ब्लड बँक असल्यामुळे सुद्धा तिथं कुठलंही ब्लड अवेलेबल नव्हतं घाटीमधून आम्हाला आमच्या सोशल वर्कर जेवढे काही मुलं त्यांना फोन येते की आम्हाला ब्लड बॅग लागते पण बॅग कुठल्याच ब्लड बँकमध्ये अवेलेबल नव्हती म्हणून काही रुग्णांना जीव द्यावा लागला खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की युद्ध निमंत्रण भेजा नाही करते जिसका जमीन आहे अशी अवस्था आहे की आपल्यामुळे जर एखादा जीव वाहत असेल तर आपण तो तेवढं तरी आपलं काम आहे या जमीन जमीनवर आपल्याला देवाला एवढा जन्म दिलाय आपला पण काहीतरी जीव द्यायला लागतं कमीत कमी काम करून एखादा जीव भूमिका का आणि ही आपण आम्ही अगोदर फाउंडेशनचं काम करतो त्या आता आम्ही त्यानुसार स्थापन केले त्या संदर्भात आम्ही जाण्याच्या स्थितीतल्या त्या लोकांना ब्लडाचा प्रॉब्लेम मिळते आम्ही ते करतो काम घेऊन लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो शहरामध्ये खूपच वाढायचे ते ज्यांचा उद्देश त्या उद्देशाने काही उद्देश तो पण उद्देश आहे आता संभाजीनगरमध्ये एका छोट्या मुलाने एक ब्लड जिंकत होतो मग आमच्या टीम विचार केला आपण एक ब्लड डोनेट काम घेऊया आणि त्यासाठी समाजासाठी त्याचा उद्योग करू त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो पहिल्यांदा याच्या पूर्ण याच्या मंगळ संप होत कि तर आम्ही ब्लड डोनेट काम ऑर ऑर्गनाईज करत होतो आज टार्गेट ठरवू हो आम्ही तिथून पन्नास जागे निमित्ताने काय आव्हान करणार असं हे आव्हान करणार की आमच्या हवा इच्छा होतीने का आम्ही जे ब्लड डोनेटचा काम करतोय त्याच्यासाठी सगळ्यांनी सहभाग घ्यावा त्याच्यानंतर ब्लड डोनेटची कमतरता येऊ नये यासाठी सगळ्यांनी सपोर्ट करावा मीच विनंती करावी आपलं नाव सर माझं नाव सुरेश पवार धन्यवाद